ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर मध्यरात्रीच्या सुमारास मुंबईकडे जाणारा कंटेनर समोरून येणाऱ्या लेनवरच्या ट्रकला धडकला. त्यानंतर या दोनही वाहनांनी पेट घेतला होता. कंटेनरचे ब्रेक निकामी झाल्यानं तो ट्रकवर धडकल्याची माहिती मिळतेय. या अपघातात दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. अनिस शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. अनिस, काय नेमकी माहिती आहे?
मुंबई पुणे एक्सप्रेसवर किलोमीटर 37 जवळ मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. कंटेनर जो आहे हा कंटेनर ब्रेक निकामी झाल्याने लेन क्रॉस करून पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर समोर येणाऱ्या ट्रकला जो आहे तो आदळला आणि या अपघातानंतर दोन्ही वाहनांनी पेट घेतलेला आहे. अतिशय भीषण अपघात म्हणावा लागेल. दोन्ही वाहनांचं जे आहे मोठ्या प्रमाणात या अपघातामध्ये नुकसान झालं आहे. अपघातानंतर मदत कार्य करणाऱ्या जे काही मदत करणारे तिथं उपस्थित होते, पोलीस असतील, महामार्ग पोलीस असतील, डेल्टा फोर्स असतील, अतिशय जीवावर जोखीम पत्करून त्यांनी ही सर्व आग विझवली आहे. रात्रभर जी ही आग आहे ती दोन्ही वाहनांना धुमसत होती. सध्या ही दोन्ही वाहनं जी आहेत ती पुणे लेनवर असल्याने पुण्याकडे जाणारी जी वाहतूक आहे ती संथगतीने सुरू आहे. अपघातानंतर जखमींना जे आहे ते तात्काळ उपचारासाठी पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलं आहे आणि सध्या महामार्गावरून ही दोन्ही वाहनं जे हटवायचं काम सध्या सुरू आहे.
बिलकुल बिलकुल अनिस, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पिंपरी चिंचवडमध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पाचा डेटा चोरीला गेल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या सर्व्हर रूममध्ये घुसून तब्बल 27 सर्व्हरमधला डेटा एन्क्रिप्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळे जवळपास 5 कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या प्रकरणी सायबर विभागानं अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान स्मार्ट सिटीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. गोपनीय डेटा खासगी संस्थेकडे का देण्यात आला असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. गोविंद, स्मार्ट सिटी मधल्या 27 सर्व्हर मधला डेटा एन्क्रिप्ट झाल्याची माहिती समोर येते, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, याहूनही धक्कादायक म्हणजे ही घटना मागच्या आठवड्यात घडली आणि या संदर्भातली तक्रार काल देण्यात आली. टेक महिंद्राचे जे प्रोजेक्ट हेड आहेत महेंद्र लाठी यांनी ही तक्रार दिली. त्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सायबर विभागाने अज्ञाताविरोधात गुन्हे दाखल केले. मात्र तक्रारीत स्पष्ट म्हटलंय की कुणीतरी अज्ञाताने सर्व्हर रूममध्ये प्रवेश करून हा डाटा एन्क्रिप्ट केला, म्हणजे नासधूस केला, जो कुणाच्याही कामाला येत नाही. आता नासधूस केला की चोरी झाली हा तपासाचा भाग आहे. मात्र हे अत्यंत गंभीर आहे. स्मार्ट सिटी जो प्रकल्प आहे केंद्र शासनाचा, त्याद्वारे शहरातील जे वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत, विकास प्रकल्प आहेत जे आधुनिकतेकडे नेतात, असे प्रकल्प राबवले जातात आणि अशा प्रकल्पाचा हा डेटा होता का, त्याच्या टेंडरची माहिती होती का, नागरिकांची जी माहिती वैयक्तिक ती माहिती होती का यामध्ये, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या संदर्भात नीलकंठ पोमन जे स्मार्ट सिटीचे अधिकारी आहेत त्यांना विचारलं असता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की डेटा तेवढा महत्वाचा नव्हता, मात्र जे 5 कोटी रुपयाचं नुकसान झालंय त्याबाबत आम्ही विचार करतो आहोत. हे दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी ते बोललेले आहेत, त्यामुळे शंकेला वाव आहे की नेमका हा प्रकार कसा घडला, कधी घडला आणि आतापर्यंत हा पाठीशी का घातला गेला.
बिलकुल.
टेक महिंद्रा मोठी कंपनी आहे आणि असं असताना जर ही माहिती सुरक्षित ते ठेवू शकत नसतील तर या कारभारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
हा हा
अजित.
बिलकुल बिलकुल. गोविंद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. 27 सर्व्हरमधला डेटा एन्क्रिप्ट झालाय, त्यामुळं इतके दिवस.